तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
भर रस्त्यात महिलांची चेन स्नॅचिंग करणाऱ्या एका सराईत चेन स्नॅचरला मानपाडा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. प्रभात सिंग उर्फ मदन सिंग जुनी असं या चोरट्याचं नाव आहे. तो टिटवाळा गणेशवाडी परिसरात राहतो. प्रभातने चेन स्नॅचिंग करण्यासाठी वाशिंद येथून बाईक चोरी केली होती. त्यानंतर प्रभातने कल्याण, डोंबिवली तसेच विरार या भागात चेन स्नॅचिंगचा धडाका लावला होता. डोंबिवलीमध्ये झालेल्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यात मानपाडा पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या सराईत चोराची ओळख पटवून सापळा रचत प्रभातला बेड्या ठोकल्या आहेत. सराईत गुन्हेगार असलेला प्रभात दोन वर्षांपूर्वी हत्येच्या गुन्ह्यातून जामिनावर जेलमधून बाहेर आला होता. त्यानंतर त्यांनी चेन स्नॅचिंग सुरू केली.
पी एम पी कॉलनीमध्ये एका महिलेची चेन स्नॅचिंग झालेली होती. सदरच्या चेन स्नॅचिंगमध्ये अ, अतिशय रेकॉर्ड असणारा गुन्हेगार प्रभात सिंग जुन्नी याला मानपाडा पोलिसां पोलिसांना अटक करण्यात यश आलेले आहे. अ, त्याच्याकडून जवळजवळ चेन स्नॅचिंगमधला बेचाळीस हजाराचा माल रिकवर करण्यात यश आलेला असून सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ अ, चार गुन्हे दाखल आहेत पूर्वीचे. अ, त्यात अ, आणि ते गुन्हे उघडकीस आलेले आहेत. एक कोळशेवाडीचा चेन स्नॅचिंगचा गुन्हा आहे, दुसरा विरार पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गुन्हा आहे आणि एक चोरीचा गुन्हा वासिंद पोलीस स्टेशनचा आहे. आणि सदर आरोपीवर यापूर्वी विरार पोलीस स्टेशनला मर्डरचा गुन्हा दाखल होता. मर्डरच्या गुन्ह्यामध्ये तो जवळजवळ दोन वर्ष जेलमध्ये होता. जेलमधून सुटल्यानंतर हे चारही गुन्हे केलेले आहेत. आरोपीचा आणखीन कसोशीने रिमांड घेऊन सिनियर पी I Kadmane यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू असून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
Bureau report, Metro News, Dombivli.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.